आणि यानंतर एक breaking news पाहूया. तर जितेश अंतापूरकर यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. त्यामुळे आता जितेश अंतापूरकर हे शिंदे गटाच्या वाटेवर आहेत का असा सवाल उपस्थित केला जातोय. जितेश अंतापूरकर काँग्रेसचे देगलूरचे आमदार आहेत आणि ते सध्या शिंदेंच्या भेटीला गेले आहेत, त्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई,
खरं तर आपण पाहिलं वर्षा तर मग काँग्रेसच्या आमदारांवर क्रॉस वोटिंग केल्याप्रकरणी संशय व्यक्त करण्यात आला होता.
हम्म
काँग्रेसचे एकूण सात आमदार होते ज्यांच्यावरती हा संशय व्यक्त करण्यात आला आहे. मात्र त्यापैकी आता दोन आमदार म्हणजे जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचं समजतंय. जितेश अंतापूरकर आणि हिरामण खोसकर हे दोघंही काँग्रेसचे आमदार आहेत आणि दोघांवरही क्रॉस वोटिंग केल्याचा संशय पक्षाने व्यक्त केला आहे आणि त्या दोघांवरती इतर जे पाच आमदार आहेत त्यांच्यावरती कारवाई करू असं सांगण्यात आलं होतं पक्षश्रेष्ठींकडून. मात्र आज सकाळी या दोघांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आता चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण का पक्षाने कारवाई करण्याआधीच या दोघांकडूनही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या पक्षात प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली आहे का असा सवाल उपस्थित होत आहे. मात्र जितेश अंतापूरकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम पेजवरती सकाळी एक फोटो अपलोड केला होता. त्या फोटोमध्ये त्यांनी लिहिलं होतं की मी मुख्यमंत्री यांची भेट घेतली आहे, मात्र माझ्या मतदारसंघातील कामांसाठी मी ही भेट घेतली आहे. त्यामुळे त्यांच्याकडून जरी हे स्पष्ट करण्यात आलं असेल इंस्टाग्रामच्या माध्यमातून की ते पक्षाच्या आणि मतदारसंघातील कामांसाठी गेले होते, तरी हिरामण खोसकर यांच्याकडून अजून कुठलीही माहिती आलेली नाहीये. त्यामुळे असा एक प्रश्न व्यक्त केला उपस्थित होत आहे की पक्षाने कारवाई करण्याच्या आधीच या दोन्ही आमदारांकडून पक्षाला रामराम केला जात आहे का? वर्षा.
निश्चितच जुई, या भेटींसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.